India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. त्याच अनुषंगाने जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच आरोग्यम वेलनेस सेंटर कल्याण यांच्या संयुक्तिक विद्यमाने मधुमेहमुक्त भारत अभियानाअंतर्गत राष्ट्रपती पदक प्राप्त सुप्रसिद्ध मधुमेह संशोधक रवींद्र नांदेडकर प्रणित आरोग्य शिबीर तथा मधुमेह नियंत्रणाअंतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण आरोग्यवर्धक अशा कास्य थाळी थेरपी या अनोख्या आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या कालावधी अंतर्गत Adv स्वप्नील बागुल यांचे लीगल सर्व्हिस कार्यालय, रुद्रकुटीर सोसायटी, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून आयोजित सदर आरोग्य शिबिर तथा कास्य थाळी थेरपी शिबिराला संपूर्ण प्रभागांतर्गत वडवली तथा आजूबाजूच्या परिसरातील नागरिक तथा माता भगिनींनी, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत आपल्या मधुमेह नियंत्रणाअंतर्गत अनेक शारीरिक चाचण्या तसेच कास्य थाळी थेरपी शिबिराचा लाभ घेतला. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर मधुमेह मुक्त भारत अभियानाअंतर्गत राष्ट्रपती पदक प्राप्त सुप्रसिद्ध मधुमेह संशोधक रवींद्र नांदेडकर प्रणित आरोग्य शिबिर तथा कास्य थाळी थेरपी शिबिर आयोजनाबाबत शेकडोंच्या संख्येने आवर्जून उपस्थिती लावणाऱ्या प्रभागातील नागरिक तथा माता भगिनी, विशेषतः वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांनी Adv स्वप्नील बागुल यांचे सदर शिबिर आयोजनाबाबत विशेष आभार मानले. तसेच लोकप्रतिनिधी कसा असावा याची परिपूर्ण अनुभूती देणाऱ्या तसेच रात्री बेरात्री वेळी अवेळी केवळ एका फोनवर मदतीच्या हाकेला धावणारा तसेच प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत सुखसुविधा तथा अडीअडचणींबाबत तत्परता दाखवीत त्यांच्या समस्या निर्मूलनाबाबत नेहमीच पुढाकार घेणाऱ्या माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांच्या पाठीशी प्रभागातील नागरिक खंबीरपणे उभा राहणार असल्याचा निर्धार सदर प्रसंगी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केला. जागतिक महिला दिनानिमित्त सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांनी सर्वांनाच जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच सदर कॉम्पिटेटिव्ह तथा धावपळीच्या आयुष्यात मधुमेह हा घातक आजार टाळता यावा तसेच प्रभागातील नागरिकांचे आरोग्य, विशेषतः वयोवृद्ध आजी आजोबा असो वा तरुण तरुणी, प्रभागातील लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच नागरिकांचे आरोग्य सुदृढ तथा निरोगी, मधुमेह मुक्त व्हावे याच प्रमुख उद्देशातून जागतिक महिला दिनानिमित्त मधुमेह मुक्त भारत अभियानाअंतर्गत राष्ट्रपती पदक प्राप्त सुप्रसिद्ध मधुमेह संशोधक रवींद्र नांदेडकर प्रणित सदर आरोग्य शिबिर तथा कास्य थाळी थेरपी शिबिराचे आयोजन केले गेले. सदर शिबिराचे प्रमुख आयोजक Adv स्वप्नील बागुल यांनी स्पष्ट केले. तसेच जास्तीत जास्त संख्येने सदर शिबिराचा लाभ घेण्याबाबतचे आवाहन देखील त्यांनी यावेळेस प्रभागातील नागरिकांना केले. Bureau report, India Times News.
सर्वप्रथम सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप शुभेच्छा आणि आज 9 मार्च महाराष्ट्र निर्माण वर्धापन दिवस, त्याच्या देखील शुभेच्छा. आपलं आरोग्य धनसंपदा असं म्हटलं जातं आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणारी आपली आई, बहीण, बायको, मावशी या सगळ्या माता भगिनींच्या हाती आपलं आरोग्य असतं. पण कुठेतरी रोजच्या धावपळीमध्ये त्यांच्या स्वतःच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होत असतात. सगळ्यांची देखभाल करता करता त्यांच्या स्वतःच्या आरोग्याची देखभाल राखली जात नाही. त्या अनुषंगाने आपण या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मुख्यतः अनुयश संस्था आणि आरोग्यम वेलनेस सेंटर यांच्या माध्यमातून मिशन फ्री डायबिटीस इंडिया हे मिशन आहे. या मिशन अंतर्गत डायबिटीस आपण कसा रोखू शकतो किंवा ज्यांना डायबिटीस आहे तो डायबिटीस रिव्हर्स कसा करू शकतो याबद्दल मार्गदर्शन नेहा सागवेकर मॅडम आणि त्यांची डॉक्टर टीम यांच्यामार्फत इथे सुरू आहे आणि लोकांना अतिशय चांगल्या प्रकारे येथे मार्गदर्शन मिळत आहे. तसेच कास्य थेरपी शिबिर हे देखील आपण देतोय. कास्य थेरपीद्वारे आपल्या शरीरातील जे काही टॉक्सिन आहेत, जी घाण असते ती घाण त्या थेरपीमार्फत निघली जाते. उष्णता आपल्या शरीरातील कमी होते, चांगली झोप येते, सुजन कमी होते, असे अनेक फायदे या कास्य थेरपीमधून मिळत आहेत. त्याचा देखील इकडे नागरिक लाभ घेत आहेत.
नमस्कार. स्वप्नीलनी जे काही राबवलं आहे आरोग्य शिबिर, अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो कायमच सगळे काही विषय महत्त्वाचेच करत असतो. तर आमची खूप खूप त्याला शुभेच्छा आहे की त्याने असेच कायम असेच विषय घ्यावे आणि सगळ्यांचा विचार तो करतो, त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार.
ठीक.
ज्येष्ठ सदस्य, राजमुद्रा प्रतिष्ठानचे सदस्य राऊत काका हे आपल्या आरोग्य शिबिराला आले होते आणि त्यांनी देखील आज इकडे कांस्य थाळी थेरपी घेतली. आपण त्यांचा अनुभव ऐकूया त्यांच्याकडनं.
प्रथम बागुल साहेबांचे आभार. तर त्यांनी म्हणजे ब्लड प्रेशर, नंतर मधुमेह, डायबिटीज आणि थाळीचा हा प्रोग्राम ठेवला.
शुगर
एकदम उत्कृष्ट कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे अतिशय धन्यवाद. कास्य थाळीवरचा अनुभव जो होता ना तो खूपच चांगला होता, कारण आपल्या घरी आपले हातपाय कोणी दाबून देत नाही आहे. इथं विना सायस मशीनद्वारे उत्कृष्ट झालेलं आहे आणि खूप बरं वाटलं आहे.
हमारे एरिया के हरियन बिल्डिंग के रहवासी और अंबरनाथ के व्यापारी जैन अंकल भी आज आरोग्य शिविर में आए हैं. उन्होंने भी आरोग्य शिविर और कांस्य थाली थेरेपी का लाभ लिया है. उनसे उनका अनुभव हम जानेंगे अभी.
वडवली सेक्शन के माजी नगर सेवक स्वप्नील बागुल सर, ये हर कुछ न कुछ थोड़े थोड़े दिनों में कुछ न कुछ कार्यक्रम का आयोजन करते रहते हैं। हम उनके बहुत आभारी हैं। और एक उनके सबसे बड़ी खासियत ये है कि उनको कभी आधी रात को भी कॉल किया ना तो ये हमारी बिल्डिंग में हाजिर होते हैं। और सही में बोलते हैं, दिल से बोलता हूँ मैं।
और कभी ना नहीं बोले। कुछ भी काम हो सोसाइटी का, अपना एरिया का, घर का भी काम रहेगा तो भी ये भाग के आते हैं। बहुत बहुत आभारी है और उनको बहुत बहुत धन्यवाद देता है और उनको आने वाले चुनाव में भावी शुभेच्छा देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद।
ओके.
स्वप्नील बागुल सर ने ये डायबिटीज़, बीपी और कांस्य थेरापी का जो आयोजन किया बहुत ही सुंदर है और इसमें खास करके वरिष्ठ नागरिकों को बहुत बड़ा लाभ मिला। इसके लिए हम उनके बहुत आभारी है और इनको दिल से धन्यवाद देते हैं।
ओके.
धन्यवाद।